लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती नांदुर्डी येथे उत्साहात साजरी करण्यात आली. वंचित, शोषित, पीडित, उपेक्षित कामगारांच्या व जनतेच्या वास्तववादी वेदना आपल्या लेखणीतून व शाहिरीच्या माध्यमातून मांडणारे व संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीतील धगधगता निखारा म्हणून ज्यांनी राष्ट्रभक्ती केली व देश स्वाभिमान जागून साहित्यात अजरामर क्रांती केली, असे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्ताने नांदुर्डी येथील सरपंच जयश्रीताई जाधव, ग्रामपंचायत माजी सदस्य जितेश निकम व पोलीस पाटील प्रभाकर निकम, गावातील प्रतिष्ठित मान्यवरांच्या हस्ते अण्णाभाऊ साठेंच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी नांदुर्डी येथील सुखदेव खरात, सखाराम खरात, रघुनाथ खरात, शरद खरात यांच्या मार्गदर्शनाने दिलीप खरात, संभाजी खरात, लक्ष्मण खरात, दादा खरात, योगेश खरात, साजन खरात, प्रशांत खरात, सुभाष खरात, अक्षय खरात, अर्जुन खरात, कुणाल खरात, अशोक खरात, चैतन्य पवार, आदेश खरात, विठ्ठल खरात, आदित्य खरात, राजू खरात, दिलीप खरात, बाबाजी खरात, बाळू खरात, माधव खरात, बाळासाहेब खरात, सचिन खरात, यश खरात, शाहू खरातांच्या सह मातंग समाजातील असंख्य स्त्री पुरुष मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. आयोजक लहुजी वस्ताद युवा प्रतिष्ठान नांदुर्डी व मातंग समाज बांधवांच्या वतीने अण्णाभाऊ साठेंच्या जयंती उत्सवाची तयारी करण्यात आली. ओ टी व्हीसाठी प्रतिनिधी किशोर बस्ते, नांदुर्डी.
आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाच जयंत जयंती साजरी होत आहे. नांदुर्डी येथे ते मोठ्या उत्साहात सा- साजरी केले जाते. दरवर्षाप्रमाणे याही वर्षी साजरी केली आहे. त्याचप्रमाणे आज अण्णाभाऊ साठे जयंतीच्या निमित्ताने दलित, कष्टकरी, काम कामगार वर्गासाठी काम केले, त्यांचे संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये योगदान लाभले. त्यांच्या जयंतीच्या सर्व नागरिकांना शुभेच्छा. अण्णाभाऊ साठेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, लोक साठेंचा.